नमस्कार, Gourai Paithaniमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी खास पटोला घेऊन आलेली आहे. सुंदर असं पटोला आहे, काठ पण त्याचं खूप छान आहे. ओव्हरऑल अशी डिझाईन आहे, हत्ती आहे याच्यामध्ये. पदर बघा किती छान आहे याचा, सुंदर असा पदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किती छान आहे. यामध्ये पण आपल्याकडे छान छान कलर आलेले आहेत. ओव्हरऑल असे आहे आणि नेसायला एकदम सोपी आहे, सॉफ्टमध्ये आहे ही कापड. PATOLA SILK आहे. अंगावर बघा किती छान दिसते ही साडी. कलर खूप सुंदर आहे याच्यात. याच्यामध्ये बघा आपल्याकडे कलर किती छान आहे बघा. आपल्या N2 N4च्या कामगार चौकात DISHA GARDEN BUILDING आतल्या साईडला आपलं शॉप आहे. शॉपला नक्की व्हिजिट करा. हे बघा कलर बघा किती छान आहे, लाईट डार्क. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.